राज्यातील एस टी कर्मचाऱ्यांचा संप दिवसेंदिवस लांबतच चालला आहे. अकरा दिवसांपासून सुरू असलेल्या संपामुळे प्रवाशांचे हाल होत असून एस टी महामंडळाकडून कर्मचाऱ्यांविरुद्ध निलंबनाच्या कारवाईचं अस्त्र उगारलं आहे. निलंबनाच्या याच भीतीतून बुलढाणा जिल्ह्यात संपात सहभागी झालेल्या एका एस टी कर्मचाऱ्याने विषारी द्रव्य प्राशन केल्याची घटना खामगाव येथे घडली आहे. त्याला उपचारासाठी अकोल्याला हलविण्यात आले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव डेपोमध्ये कार्यरत असलेल्या विशाल प्रकाश अंबडकार यांनी निलंबनाच्या चिंतेतून विष प्राशन केल्याचं त्यांच्या वडिलांनी सांगितलं. विशाल अंबडकार गेल्या अकरा दिवसापासून सुरू असलेल्या एस टी कर्मचाऱ्यांच्या संपात सहभागी झालेले होते. संपात सहभागी झालेल्या आणि कामावर परतण्यास इच्छुक असलेल्या कर्मचाऱ्यांना विरोध करणाऱ्या काही कर्मचाऱ्यांवर एस टी महामंडळाकडून निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. निलंबनाच्या या चिंतेतून एकोणतीस वर्षीय विशाल अंबडकार यांनी विष प्राशन केले. माटर गावामधील राहत्या घरात त्यांनी विष प्राशन केले. त्यानंतर याची माहिती त्यांच्या वडिलांना मिळाली. त्यानंतर त्यांना तातडीने खामगाव येथील सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथे डॉक्टरांनी प्राथमिक उपचार केले, पण प्रकृती ढासळल्याने त्यांना अकोला जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले. विशाल अंबाडकर यांच्या वडिलांनी या घटनेबद्दलची माहिती दिली.
आज हिंदू हृदय सम्राट सन्मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन आहे. आज या दिवशी सुद्धा एस टी कर्मचाऱ्यांना हा आंदोलनाचा पवित्रा अवलंबावा लागू राहिला, ही एक खेदजनक बाब आहे. आज जर बाळासाहेब सन्मान्य बाळासाहेब ठाकरे असते तर आज आम्हाला ही आमच्यावर ही परिस्थिती ओढावली नसती. किमान आज या नैराश्यातून खामगाव नगरातील एक यांत्रिक कर्मचारी आहे, त्यांनी आत्महत्येसारख्या टोकाचं पाऊल उचललं. आत्महत्या केव्हा करतो माणूस? आज आत्महत्या जेव्हा होते तर त्या कुटुंबाचे हाल सोसू शकतात की जो जी व्यक्ती जी स्त्री तिचा पती गमावते, जो मुलगा त्याचा वडील गमावतो, जी मुलगी तिचा वडील गमावते, ही अत्यंत खेदजनक बाब आहे. राज्य शासनानं या गोष्टीची दखल घेऊन आता किती लोकांची आत्महत्या मागणार, तात्काळ दखल घेऊन हा जो लढा चालू आहे विलिनीकरणाचा याला तात्पुरता मान्यता द्यावी. आज जे राज्य शासन याआधी ज्या आज ज्या प्रवासी वाहतूक करू राहिल्या गाड्या, काल एक खेदजनक बाब घडली सोलापूर जिल्ह्यात, क्रुझरचा अपघात होऊन टायर फुटून पाच प्रवासी मृत्युमुखी पडले, याला जबाबदार कोण? आज प्रशासन याआधी या गाड्यांना अवैध प्रवासी वाहतूक म्हणून घोषित करत होतं, परंतु हे ज्या गाड्याची काही सुस्थिती नसताना हे प्रवाशाचा जीव, आज प्रवासी आहेत जे जीव मुठीत धरून या गाडीत वाहन करून प्रवास करू राहिले, ती त्यांची गरज आहे. परंतु आता राज्य शासनानं सामान्य लोकांना वेठीस धरावं नाही, तात्काळ या गोष्टीची दखल घेऊन एक निर्णय जो आहे तो विलिनीकरणाचा मार्ग लावावा आणि सर्व राज्याला या गोष्टीतून मुक्त करावं.
धन्यवाद.
निलंबनाच्या भीतीमुळे तो मागच्या चार दिवसापासून चिंतेत होता. याच चिंतेतून त्याने विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यांनी सरकारला विनंती केली की एस टी कर्मचाऱ्यांनी टोकाची पावले उचलू नयेत म्हणून त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात, अशी मागणीही त्यांनी सरकारकडे केली. विशालच्या पगारावरच त्यांच्या घराचा उदरनिर्वाह चालतो. खामगाव आगाराचे संपकरी कर्मचाऱ्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या नवव्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
बाळासाहेब ठाकरे आज यांचा नववा स्मृती दिवस आहे. आज इथे उपस्थित सर्व एस टी कर्मचारी ज्या आपल्या एकमेव मागणीसाठी संपावर ठाम आहे, आज जर का आपले बाळासाहेब हयात असते तर आज एस टी कर्मचाऱ्यावर ही संप करण्याची पाळी आली नसती, असे मला आवर्जून सांगावंसं वाटते. आज जी दयनीय अवस्था राज्य शासनाच्या तुलनेमध्ये जी एस टी कर्मचाऱ्यांची चालू आहे, या विवंचनेतून आतापर्यंत राज्यभरामध्ये आपल्या एकूण छत्तीस भावंडांनी आत्महत्या केलेल्या आहेत. त्याच प्रकारचे आपल्या या खामगाव आगारातील आपले सहकारी यांत्रिक कर्मचारी विशाल अंबलकार यांनी सुद्धा असाच प्रयत्न काल रोजी केला. मी या प्रसंगी आपण सर्व कर्मचाऱ्यांना विनंती करतो, जी आपली मागणी आहे ती रास्त मार्गाने आपली मागणी मागणे सुरू आहे. कोणीही असं टोकाचं पाऊल उचलू नका अशी मी या प्रसंगी विनंती करतो व सरकार हे लवकरात लवकरच आपल्या मागण्याकडे लक्ष देऊन त्या आपल्या मागण्या पूर्ण करतील अशी सुद्धा मी इच्छा व्यक्त करतो.
व आपली एकमेव रास्त मागणी शासनाने मान्य करण्याची विनंती केली. कर्मचाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की आज बाळासाहेब ठाकरे यांचा नववा स्मृती दिवस आहे. येथे सर्व एस टी कर्मचारी आपल्या एकमेव मागणीसाठी संपावर ठाम आहे. जर आज बाळासाहेब ठाकरे हयात असते तर आज एस टी कर्मचाऱ्यांवर संप करण्याची वेळ आली नसती. आज जी दयनीय अवस्था एस टी कर्मचाऱ्यांची झाली आहे, यात राज्यात आजपर्यंत छत्तीस भावांनी आत्महत्या केली आहे. यावेळी गजानन सोनवणे यांनी विनंती केली आहे की आपला संप रास्त मार्गाने सुरू आहे, परंतु कोणीही अशा प्रकारचे प्रयत्न करू नये. बुलढाणा जिल्ह्यात आतापर्यंत एकूण शहात्तर लोकांना निलंबित करण्यात आले. त्यातून खामगाव आगाराच्या नऊ लोकांचा समावेश आहे. यावेळी एस टी कर्मचाऱ्यांनी थाळी बजाव आंदोलनही सुरू केले आहे.
उदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा आज स्मृती दिवस आहे. बाळासाहेबांचं त्यावेळेसचं एक वाक्य मला आठवते, एकदा घेतलेला निर्णय परत फिर फिरवू नका.
जे परत फिरतील ते इतिहास घडू शकणार नाही आहे. म्हणून या प्रसंगी मी सर्व कर्मचाऱ्यांना एकच सांगू इच्छितो की त्यांनी हा घेतलेला निर्णय मागे फिरू नका, म्हणजे आपण इतिहास घडवल्याशिवाय राहणार नाही आहे. एवढंच मी या प्रसंगी सांगू इच्छितो.
मोहम्मद फारुख, विदर्भ न्यूज, KHAMGAON.